नमस्कार मित्रांनो, तुमचा सहकारी मित्र Bhumesh आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. <coughs> मित्रांनो, आपण आलोय आता म्हणजे फील्डवरती कामासाठी म्हणजे फील्डवरती आलो आहे. आणि आल्यानंतर या ठिकाणी म्हणलं आता बसून होतो थोडं, म्हणलं तुमच्याशी गप्पा सप्पा किंवा थोडक्यात बोलावं. तर मित्रांनो, इथं आलो आणि थांबलो. हे पराठी लावून केली आहे, पाहताय तुम्ही, ठीक आहे. पाठीमागं पण पराठी आणि तूळ लावून केली आहे आणि हा कॅनल आहे. मी शेतकऱ्याची वाट बघतोय इथं. <clears throat> आपली गाडी गेलेली आणि इथं सीताफळाची काही झाडं ठेवली, जे आम्हीच ठेवले आहोत. सीताफळाची झाडं इथं ठेवल्यामुळे मी इथं थांबलो, कारण की शेतकऱ्याचं बोलणं होतं की कुणी घेऊन जाऊ शकतो, त्यासाठी मी इथं थांबलो. तर पाणी पाऊस लागलं, त्यामुळे रेनकोट लावावं लागलं. तुमच्याकडं सुद्धा पाऊस आहे का, तुम्ही कमेंट करून तेवढं सांगू शकता. आणि <clears throat> आत्ता सध्या गेल्या ह्या 8 ते 10 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जवळपास बऱ्यापैकी पाऊस पडत आहे आणि त्यातल्या त्यात विदर्भामध्ये तर म्हणजे पाऊस भरपूर पडत आहे. काही ठिकाणी तर एवढं पडत आहे की पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि पूरस्थितीमध्ये अशा वेळेला शेतीचं नुकसान होत आहे, घराचं नुकसान होत आहे, मालाचं नुकसान होत आहे. कितीतरी म्हणजे जे लोक होते ते आपलं जीव वाचवण्यासाठी म्हणा की आपलं त्या ठिकाणी पुरात जाऊन किंवा पाण्यात जाऊन स्वतःचं नुकसान करून घेत आहेत. तर एवढं मोठ्या प्रमाणामध्ये हा पाऊस येत आहे आणि आपण इथं शेतकऱ्याची वाट बघतोय, अजूनपर्यंत आलं नाही, येईल कदाचित, ठीक आहे. तर तुम्हाला काही सांगायचं असेल तर मला कमेंट करू शकता, चॅटमधून सांगू पण शकता. आणि मी आता त्या दिवशी मला एक दोघे विचारत होते की तुम्ही नेमकं काय काम करता. मी म्हणजे आज माझ्याकडे थोडासा एक मोकळापणा होता, म्हणून मला वाटलं की हे सांगावं आपल्याला, ठीक आहे. तर काम तुम्ही नेमकं काय करता की आम्हाला काय म्हणजे एक दोघे जण विचारत होते, एक दोन लोक विचारत होते, आपल्याला काही कमेंटसुद्धा आल्या होत्या की बा तुम्ही काम काय करता, नेमकं काय करता. तर निश्चितच मी तुम्हाला सांगेल किंवा आपण काय करतो की पर्यावरणासाठी काम करतोय. पर्यावरणासाठी काम करत असताना यात काय करतो की बा आज जर का तुम्ही पाहिलं लॉकडाऊनमध्ये तुम्हाला हे समजलं असेल किंवा जे ऑक्सिजनसाठी कितीतरी लोकं मरण पावत होती किंवा मरत होती, ते ऑक्सिजन भेटत नव्हता किंवा बदलता जो वातावरण आहे, हा बदलत्या वातावरणासाठी आपण काम करतोय, पर्यावरणासाठी काम करतोय की जास्तीत जास्त झाडांची संख्या वाढावी आणि जी जंगलं आहेत किंवा जी झाडं आहेत ती शाश्वतरित्या जशीच्या तशीच राहावी, त्याची संख्या कमी होऊ नये. सोबतच जी झाडं आहेत किंवा जी जंगलं आहेत तर त्या जंगलांमधून शेतकऱ्याला कसं उत्पन्न मिळवून देता येईल किंवा उत्पन्न कसं मिळवतील किंवा त्याच्यामधून त्यांचा काय भलं होईल किंवा काय फायदा होऊ शकेल हे आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो, माहिती देतो आणि सोबतच शेतकऱ्यांना त्या कृतीमध्ये प्रत्यक्षात उतरवतो. आता कसं किंवा झाडांची संख्या कशी वाढेल, तर आपण काय करतो किंवा शेतकऱ्यांना एकदम छोट्याशा दरामध्ये, एकदम एकदम छोट्याशा दरामध्ये आपण फळझाडं देतो शेतकऱ्यांना. मग त्याच्यात संत्रा, मोसंबी, लिंबू, सीताफळ, आंबा, जांभूळ अशी वेगवेगळ्या पद्धतीची आपण फळझाडं देतो. एकदम छोट्या, म्हणजे त्याला काय बोलतो, एकदम माफक म्हणा किंवा एकदम मिनिमम याच्यामध्ये. त्यानंतर आपण त्याला इरिगेशनसाठी ड्रीप सिस्टम देतोय, जेणेकरून आता समजा एखाद्या शेतकऱ्यानं बाग लावली किंवा एखादं फळझाडं लावलं तर ते असंच काही होणार नाही. त्याला इरिगेशन सिस्टीम पाहिजे, त्याला पाण्याची सोय पाहिजे. तर पाण्याची सोय म्हणून आपण त्याला ड्रीपचं साधन सामग्री किंवा ड्रीप मटेरियलसुद्धा आपला जी संस्था आहे, या संस्थेचं नावसुद्धा तुम्हाला दिसत असेल, फार्मर्स फॉर फॉरेस्ट, ठीक आहे, कॅपवरती पण लिहिलं आहे. तर ह्या संस्थेअंतर्गत आणि ह्या संस्थेसोबत, या संस्थेसाठी आणि ह्या संस्थे मधून मी काम करतोय. तर इथून संस्थेतर्फे शेतकऱ्यांना फळबाग सोबत ड्रीप इरिगेशन, पोस्ट खत, सोबतच वेळोवेळी मार्गदर्शन आणि सर्वात अत्यंत महत्त्वाची म्हणजे जे शेतकऱ्यांना आपण मिळवून देतो ते म्हणजे कार्बन क्रेडिट. तर कार्बन क्रेडिट आपण शेतकऱ्यांना आम्ही प्रोग्रामच्या माध्यमातून जे आहे ते मिळवून देतो. कार्बन क्रेडिट म्हणजे काय किंवा ज्या झाडांपासून काय होते किंवा कार्बन डायऑक्साईड सोकल्या जातो किंवा कार्बन डायऑक्साईड सिक्वेशन केल्या जाते आणि ऑक्सिजन हवेत सोडल्या जाते. आपल्या शेतकऱ्यांना फळं झाडांपासून किंवा फळं मिळाली, ते विक्री केलं, त्याच्यानंतर त्याला उत्पन्न मिळालं, पण जे ऑक्सिजन त्यांनी आपल्या शेतात निर्माण केलं किंवा ऑक्सिजन जे प्रोड्यूस करतायत आपल्या शेतामधून झाडांच्या माध्यमातून, याचा अजूनपर्यंत कुठल्या शेतकऱ्याला काही फायदा मिळाला नाही किंवा फायदा भेटत पण नाही आणि याचा कोणी लाभ मिळवून पण दिला नाही. तेच काम आपली संस्था करते. कसं किंवा समजा एखाद्या शेतकऱ्याकडं बाग असेल, बाग लावल्यानंतर ते ऑक्सिजन जर का बाहेर पडलं तर त्याची मोजणी केल्या जाते आणि मोजणी केल्यानंतर किती कार्बन डायऑक्साईड जमा झाला त्या झाडांमध्ये हे मोजल्या जाते. मोजल्यानंतर त्याचं डॉक्युमेंटेशन करून त्याचा त्या या प्रोसेसला जी आहे ना कार्बन डायऑक्साईड सिक्वेशन करणं आणि त्याच्या मोबदल्यामध्ये पैसे मिळणं, ठीक आहे. तर ते पैसे अशा मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत ज्या हायली प्रोड्यूस म्हणजे कार्बन प्रोड्यूस करतात, मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण करतात, अशा कंपन्यांकडून हा कार्बन क्रेडिटचा पैसा येत असतो. आणि हा एक लीगल आपल्या भारतामध्ये याच्यावरती कुठलाही कानून कायदा किंवा असं कुठलं बनलेलं नाही आहे, बट आंतरराष्ट्रीय स्तरावरती याच्यावरती कायदे बनलेले आहेत, ठीक आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या देशातसुद्धा एक कार्बन क्रेडिटचं बाजारपेठ नक्कीच तयार होणार आहे.
पण त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला एक शाश्वत उत्पन्न मिळते. दुसरं असं की त्या फळझाडेपासून त्याला फळं मिळतात, ते एक उत्पन्न मिळते. हे आपण असे काम करतो, म्हणजे या पद्धतीचं काम करतोय, तर यातून शेतकऱ्यांना खूप चांगला फायदा होतो. दुसरी गोष्ट अशी की पर्यावरणाला खूप मोठा लाभ होतो याचा. कसं की आपण काय करतोय की बा जे बाग लावतोय त्याच्यातून ऑक्सिजन बाहेर पडतोय, सोबतच त्याला जे शेतकरी 60, 70 का 80 हजारमध्ये जे बाग लागवड करण्यासाठी लागत आहेत, तर ते त्यांना अगदी म्हणजे त्याला काय बोलतो की बा म्हणजे नाही 90% त्यांची बचत होत आहे ह्या माध्यमातून जर का केलं तर. तर अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांना देतोय. तुम्ही सुद्धा आपल्याशी आपल्याला बोलू शकता, आपल्याला संपर्क करू शकता. आत्ता सध्या तरी संस्थेचं जे काम आहे ते यवतमाळ जिल्ह्यातलं राळेगाव तहसील, कळंब तहसील, वर्धा जिल्ह्याला लागून हे हिंगणघाटचा काही भाग थोडासा तिकडून काम चालू आहे. परत औरंगाबादला काम चालू आहे, जालन्याला काम चालू आहे, म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा काम चालू आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर यवतमाळ, औरंगाबाद, जालना, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर अहमदनगर, अशा 4-5 जिल्ह्यांमध्ये हे जे काम आहे ते चालू आहे. गडचिरोलीला सुद्धा चालू आहे काम. तर तुम्ही सुद्धा जोडू शकता. आता माझा नंबर म्हणाल, लिहा 7066921066. तर हा आपला नंबर आहे. आणि कसे आहात तुम्ही नक्की कमेंट करून तेवढं सांगा. आपल्याला मला वाटतं कोणीच कमेंट नाही केली का बा. तुमच्याकडं पाऊस कसा आहे? तुमच्या शेतातले पेरणीचे, निंदनचे कामं आटोपलीत का, झालेत का, ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि कसे आहात तुम्ही? आणि हां, ज्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा आपण या चॅनलवरती टाकत असतो. तर त्यामध्ये काय होतं आहे की बा ज्या आता लाडकी बहीण योजना आहे, परत लाडका भाऊ योजना आहे. हां, त्या लाडका भाऊ योजनेसंदर्भात खूप साऱ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे संभ्रम तयार झाले आहेत. वेगवेगळ्या पद्धतींचे एक काही ना काही म्हणजे काय नको ते काय चालू आहे माहिती नाही, पण वेगवेगळ्या पद्धतीचे संभ्रम चालू आहेत. तर ते संभ्रम दूर करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्नशील आहोत आणि एक दिवस आपण याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवूया आणि मी तुम्हाला सांगेल. आणि आता थोडक्यात सांगतोय तुम्हाला की बा लाडका भाऊ योजना म्हणजे काय, की बा त्याच्यात असं सांगितलं गेलं आहे की 12वी पास म्हणजे पैसे, डिप्लोमा पास म्हणजे पैसे भेटणार. तर असं काही आहे नाही. अशा पद्धतीचा कोणीही अफवा पसरवू नका आणि ह्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. अशा पद्धतीचं काही नाही आहे. ते एक इंटर्नशिप आहे. ठीक आहे. इंटर्नशिप ते तुम्हाला करावं लागेल संबंधित कंपनीमध्ये जाऊन आणि ती इंटर्नशिप केल्यानंतर तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे किंवा ते करू शकतो किंवा ते इंटर्नशिप केल्यानंतर तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत किंवा त्या महिना म्हणून त्या पद्धतीने तुम्हाला भेटेल. आता मला सांगा, याच्यात काही गोष्टी आहेत की बा इंटर्नशिप देणाऱ्या कंपन्या ह्या काही इथल्या नसतील, तुमच्या घराजवळच्या नसतील, तुमच्या तालुक्यातल्या नसतील, तुमच्या जिल्ह्यातल्या कदाचित असतील किंवा नसतीलसुद्धा. ते करण्यासाठी तुम्हाला मुंबई, पुणे किंवा अशा मोठ्या ज्या सिटी आहेत त्या शहरांमध्ये तुम्हाला जावं लागेल, तिथं राहावं लागेल. आणि खरंच 6,000 आणि 8,000मध्ये होतं आहे का? नाही होत. तर सोबतच अशा भरपूर अशा योजना आहेत. तर तुम्ही पास झालेत, पासआउट झालेत, नाहीतर त्या दिवशी एक भाऊ भेटलं होतं, फोन करून बोलताय की माझा लाडका भाऊ योजनेचा फॉर्म भरून दे. आता काय आपल्याला टेन्शन करायची गरज नाही. तर अशा पद्धतीचं नाही आहे, त्या अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि बळी पडू नका. ठीक आहे, चला तर काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार, भेटूया आपण.